31 डिसेंबर आहे आणि आज या आमच्या विद्यामंदिर पारेवाडी शाळेमध्ये एक वेगळा पाहुणा आलेला आहे. आम्ही जी योजना राबवलेली आहे, एक कुटुंब एक झाड एक कुंडी, तर त्या अंतर्गत आमच्या शाळेचे मुख्याध्यापक, माजी मुख्याध्यापक, जे आता औंढी शाळा येथे मुख्याध्यापक म्हणून कार्य करत आहेत, ते आपले ममा सावंत सर, तर याने आमच्या शाळेच्या प्रेमाखातर, या मुलांच्या प्रेमाखातर आपली आठवण येथे राहावी, आपल्या स्मृती राहाव्यात आणि आपल्या घरातील एक त्यांनी कुंडी आणून दिलेली आहे आणि त्यासाठी त्यांच्या ज्या गृहचारिणी आहेत किंवा ज्या अर्धांगिनी आहेत, सौ रूपाली मॅडम, यांनी हे झाड वाढवलेलं आहे, त्याला प्रेम दिलेलं आहे. तर असं हे जास्वंदीच्या फुलाचं झाड आहे, एक वेगळ्या प्रकारची जास्वंद या ठिकाणी आहे, तर ते झाड या ठिकाणी आलेलं आहे. तर आपण काय करूया, त्या झाडाचं आणि आदरणीय सावंत सर यांचं आणि आज या कार्यक्रमासाठी उपस्थित आमचे संभाजी मिस्त्री पण या ठिकाणी आहेत, त्यांचं सुद्धा स्वागत होत आहे. स्त्री पण या आलेलं आहे, कुमारी अनुष्का सुद्धा या ठिकाणी आलेली आहे. तर त्या सगळ्यांचं काय करूया, टाळ्या वाजवून स्वागत करूया. Thank you, thank you, धन्यवाद.